मंजूर आहेत. ती देखील नजीकच्या काळामध्ये जर आचारसंहिता लागली नाही तर आपण ती सुद्धा लवकरात लवकर सुरू करणार आहोत. ही त्यानिमित्ताने खात्री बाळगा. हे काम पूर्ण होण्यासाठी ग्रामस्थांनी मनापासून सहकार्य करावं. थोडे दिवस आपल्याला अडचण होईल आणि ही अडचण जवळजवळ वीस पंचवीस वर्षासाठी आपली दूर होणार आणि एक चांगला रस्ता गोंबरवाडीच्या ग्रामस्थांसाठी या पूर्व काळात देखील आदरणीय दादांनी कॅनॉल पासून तर स्मशानभूमीपर्यंत दोन वेळा त्यावर पैसे टाकले. तो रस्ता नव्हता, तो पहिल्यांदा करून घेतला, त्यावर खडीकरण करून घेतलं, असं दोन वेळा ते ते सुद्धा झालेलं आहे. आणि आता देखील वीस लक्ष रुपयाचा निधी त्या ठिकाणी दादांनी दिलेला आहे आणि दुसरा देखील तीस तीस अल्पसंख्याक समाजासाठीचा जो निधी असतो त्याचा देखील तीस लाख रुपयाचा निधी उपलब्ध. अशा प्रकारे असा हा निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्याच्या कामाचं भूमिपूजन आज सुरू होत आहे. लगे-, लगेचच एवढ्या दोन तीन दिवसात काम सुरू होणार आहे. ही या निमित्ताने कॉन्ट्रॅक्टरच्या वतीने खात्री देत असताना या कामासाठी सर्व ग्रामस्थांनी सहकार्य करावं. ओल्या रस्त्यावरून किंवा कॉन्क्रीट झालेल्या रस्त्यावरून गाड्या नेऊ नये किंवा सहकार्य करावं ही भावना व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.